नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत XXL साईजचं कुर्तीचं कटिंग आणि पायजम्याचं कटिंग. हा पायजमा नेफावाला नसणार आहे, एकदम सिंपल पायजमा असणार आहे, म्हणजे कोणीही शिवू शकतो, ज्यांना शिवता येत नाही तेही शिवू शकतात. या संपूर्ण ड्रेसची कटिंग आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहेत, it's dark soul म्हणून, त्यांनी केली होती रिक्वेस्ट आणि त्यांनी मला व्हॉट्सअपवर त्यांची सगळी मापं पण पाठवली होती. आणि हे जे कापड आहे ना, हे पण त्यांनीच मला पाठवलं माझ्या ॲड्रेसवर. हे मिशोवरून त्यांनी कापड घेतलेलं आहे. 5 मीटर कापड आहे कॉटनचं आणि 291 रुपयाचं मिळालं आहे त्यांना ते कापड. तर त्यांनी ते माझ्या ॲड्रेसवर पाठवलं. आता इथे मी काय करते, हे संपूर्ण उघडून घेते आणि पन्न्याच्या बाजूने आपण त्याला 2 फोल्ड करून घ्यायचं. असं पूर्ण 5 मीटर लांब सडक करून घ्यायचं, 2 फोल्ड. हे पहा मी केलं, एक बाजूला पूर्ण रोल करून ठेवलेलं आहे. आता आपण सगळ्यात आधी पायजमाचं कटिंग करायला घ्यायचं आहे. तर त्यांची पायजमाची उंची आहे 37 इंच, बरोबर. 37मध्ये वरते
37
आणि खाली बॉटमला 2 इंच ॲड करायचे. असं टोटल मिळून 41वर मार्किंग करायची. ही जी मार्किंग मी केलेली आहे, निळी रेघ तुम्हाला दिसतीये, ती मी 41वर केली आहे, लक्षात ठेवा. आपली जेवढी काही उंची असेल त्याच्यामध्ये 4 इंच ॲड करायचे, कमरेसाठी 2 इंच आणि खाली बॉटमसाठी 2 इंच. 41वर मी मार्किंग केली आहे. आता ते कापड मी 4 फोल्ड करून घेते. आधीचे 2 फोल्ड होते आणि आता परत ते एकावर एक टाकून मी 4 फोल्ड करून घेते. नीट हळू लक्ष देऊन आरामात बघा, येईल लक्षात. हा पायजमा खूपच सोपा आहे, काही नेफा नाही लावायचे, कुठे जॉईंट नाही आहे, काय नाही आहे, सरळ सोट शिवायचा आहे. आपले हे 4 फोल्ड झालेले आहेत. आता जिथे आपला हा 4 फोल्ड झालेला आहे तिथला मी तेवढाच भाग आता मी कट करून टाकते आणि आता आपण फक्त पायजम्यावर कॉन्सन्ट्रेट करूया, बाकीचं कापड वेगळं ठेवून देऊया कुर्त्याचं, ठीक आहे. आता हे आपलं 4 फोल्ड झालेलं आहे. हे पहा, इकडून मी तुम्हाला दाखवते आहे की हे 4 फोल्ड कापड आहे आपलं. आणि उंची किती घेतली, जेवढी काही तुमची कमरेपासूनची उंची आहे त्याच्यात 4 इंच ॲड करायचे, लक्षात ठेवा, ठीक आहे. आता काय करायचं आहे, वरतून ही आपण ही लेफ्टवाली बाजू आपली कमरेची मानूया, ही आपली कंबरची बाजू आहे. इथून मी 2 इंचावर मार्किंग केलं आहे कारण इथे आपलं इलास्टिक लागणार आहे. तिथून खाली मी 37वर मार्किंग करते कारण त्यांची पायजम्याची उंची 37 आहे. आणि परत हे खाली 2 इंच एक्स्ट्रा आहेत जे आपले बॉटम पट्टीचे येणार आहेत. आले लक्षात? वरती 2 इंच, मध्ये 37 इंच आणि खाली अगेन 2 इंच. आता इथे आपण काय करायचं आहे, बॉटमचा राऊंड टाकायचा आहे. मी इथे किती घेतलेला आहे, 7 घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 इंच ॲड केलं आहे. ओके.
आता आपल्याला इथे टाकायची आहे मधली उंची. त्याच्यासाठी जेवढी काही सीट आहे त्याला 3ने भागून घ्यायचं. 51 सीट आहे तर आपली मधली उंची येते 17. 17 34, 17 त्रिक 51. मी 17वर मार्किंग केलेलं आहे. मार्किंग मी कुठे केलं आहे बघा, वरचे 2 इंच सोडून केलेलं आहे आणि परत तिथून खालून 2 इंच आत यायचं आहे आणि जे आकार द्यायचा आहे. परत एकदा सांगते मी, 17 इंचावर मार्किंग करायचं आहे, नंतर तिथून खालून 2 इंच आतल्या बाजूला येऊन जे आकार द्यायचा आहे, ठीक आहे. आणि तिथून खाली जिथे आपण बॉटमचं मार्किंग केलेलं आहे तशी क्रॉस लाईन मारायची. झालं आपलं पायजम्याचं संपूर्ण मार्किंग झालेलं आहे. खूप सोपं आहे, एकदम सोपं आहे. तुम्ही आरामात करा, तुम्हाला छान बसेल हा पायजमा. आता हे मी संपूर्ण कट करून घेते आहे. नसेल कळलं तर एकदा परत पाठीमागे रिमाइंड करा आणि बघा, जिथे मी जॉईंट भाग आलेला आहे तो भाग मी कट करून घेते आहे. जे भाग व्यवस्थित कट करून द्यायचा आहे. एक लक्षात ठेवा, आपण 17 इंच जे वरचं मार्किंग केलेलं आहे ते वरचे 2 इंच सोडून मी 17 इंचावर मार्किंग केलेलं आहे. ठीक आहे, आपलं पायजम्याचं संपूर्ण मार्किंग झालेलं आहे.
पायजम्याचं संपूर्ण मार्किंग झालेलं आहे. आता कुर्त्याचं मार्किंग करायला घेऊया.
त्यासाठी काय करायचं, जे आपलं उरलेले ते 2 फोल्ड कापड आपण ठेवलं आहे ते घ्यायचं, उघडायचं. 41वर मी मार्किंग केले कारण कुर्त्याची हाईट 38 इंच आहे. 38मध्ये मी 3 इंच ॲड केलेले आहेत आणि 41वर मार्किंग केलेलं आहे. आता हे परत तेच कापड जसं आपण पायजम्याला 4 फोल्ड केलं तसं आता आपण हे कुर्त्यासाठी 4 फोल्ड करून घेऊया. फोल्ड करची बाजू जी आहे ना ती आपल्या बाजूला करून घेऊया, घडीवाली बाजू. अशी मी 4 फोल्ड करून घेते आहे. आता आपल्या उजव्या बाजूने ड्राफ्टिंग टाकायला सुरुवात करूया. शोल्डरचं माप मी इथे 8 इंच घेतलेलं आहे, कारण XXL size आहे तर 8 घेतलेला आहे. मुंडा खोली पण मी 8 इंच घेतलेली आहे, काखेमध्ये कम्फर्टेबल बसतं. त्याच्यानंतर आपली छाती आहे 42 इंच, 42चा अर्धा भाग होतो 21 आणि 21च्या निम्मे होतात 10.5. ठीक आहे, हे पहा मी दाखवते 42, 42चा अर्धा भाग होतो 21 आणि 21च्या निम्मे होतात 10.5, म्हणजे 42चा चौथा भाग घ्यायचा आहे 10.5वर. मार्किंग करूया. मी फार स्लोमध्ये दाखवते आहे ड्राफ्टिंग. त्याच्या पुढे 1 इंच लुझिंगचे टाकायचे आणि 1 इंच मार्जिन टाकायचे आहे. सगळ्यांना हाच नियम, 1 इंच लुझिंग 1 इंच मार्जिन.
आता आपली कमरेची उंची तुम्ही एकतर 15 घ्या किंवा 16 घ्या, कसंही. जर पोटाचा घेर जास्ती असेल तर 16ही घेऊ शकता तुम्ही. इथे मी त्या ताईंची हाईट थोडी कमी आहे म्हणून मी 15वर मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ह्यांचा पोटाचा घेर बघा 47 इंच आहे. 47 इंच म्हणजे त्याच्या निम्मे होतात 23.5 आणि 23.5च्या 11.75. तर आता इथे आपण बघा छाती कमी आहे पण पोटाचा घेर जास्त आहे, असंही होतं. तर आता इथे आपण 11.75वर बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे. पुढे 1 इंच लूजिंग, 1 इंच मार्जिन. काय होतं आहे, डिलिव्हरीनंतर पोट तसंच राहतं. काही स्त्रिया पोटामध्ये घेर वाढलेला असतो, काही काहींचा पिअर शेप जे असतात त्या कमरेमध्ये वाढलेल्या असतात, ज्या ॲपल शेप असतात त्या पोटामध्ये वाढलेल्या असतात, त्याप्रमाणे ही मापं बदलतात. आता मी सीट उंची टाकलेली आहे 22 इंच, कारण ह्या ताईंची हाईट कमी आहे, तर 22वर मी सीट उंची टाकलेली आहे. आपली सीट आहे 51, 51चा चौथा भाग होतोय 2.75. त्याच्यामध्ये मी फक्त अर्धा इंच लुझिंग टाकायची आणि 1 इंच मार्जिन. झालंय आपलं सीटपर्यंत सगळी मार्किंग करून झालेली आहे. बघा हा शेप कसा आलेला आहे, पोटाचा घेर जास्त असल्यामुळे. आता जो काही इथे सीटला आलेला आहे तेवढीच मार्किंग आपण खरी सरळ खालच्या बाजूला करायची आहे आपल्या कुर्त्याच्या घेरला, कारण हा स्ट्रेट कुर्ता आहे. ठीक आहे. आता आपण काय करायचं आहे, मुंड्याचं मार्किंग करायला घ्यायचं आहे. त्याच्यासाठी 1 इंच आतमध्ये
इथे आपण 1 इंच आत यायचं आहे आणि क्रॉस लाईन टाकायची आहे.
आता इथे मी गळारुंदी टाकते 3 इंच. त्याच्यानंतर आपला शोल्डर उतार आहे 0.75 इंच. लक्षात ठेवा, 0.75 इंच आपण शोल्डर उतार घेतो आहे. क्रॉसमध्ये लाईन मारून घेतली. आता सरळ कर्व स्केल घ्यायची आणि आपले आकार द्यायचे. काही ते क्रॉसवर 1 इंच टाका वगैरे काही करायचं नाही, कर्व स्केलने सरळ आकार मारायचे. एक बाहेरचा मुंडा आणि एक आतला मुंडा, संपला विषय. एवढंच करायचं आहे, जास्त डोक्याला ताप नाही करून घ्यायचं आहे, शॉर्ट नाही लावायचं डोक्याला कधी. झालेला आहे. आता आपण गळा टाकायचा आहे. आता हा गळा मी 7 इंचावर टाकते, त्याला कारण काय आहे, आम्ही डायरेक्ट कपड्यावर टाकला आहे म्हणून. पण जर तुम्ही कॅनव्हासवर टाकत असाल तर 7.5 इंचाचा गळा टाका. ठीक आहे. आणि परत मागील गळा हा 2.5 इंचावर टाकलेला आहे. झालंय आपलं गळ्याचं मार्किंग झालेलं आहे, मुंड्याचं मार्किंग झालेलं आहे. आता कटिंग करून टाकूया, सोपं आहे. कटिंग करून टाकूया. नंतर आपण नॉचेस टाकूया त्याला, कमरेला नॉच टाकायचं, सीट राऊंडच्या इथे नॉच टाकायचं. कुर्त्याचं जर सिंपल कुर्त्याचं कटिंग आपलं हे झालेलं आहे.
आता इथे मी आधी मागील गळा कापून घेतलेला आहे आणि मागील मुंडा. बॅक पार्ट आता आपण वेगळा करून घेऊया. त्याच्या अगोदर आपले नॉचेस बाकी आहेत ते मी टाकून घेते. एक कमरेला टाकायचा नॉच आणि एक आपल्या सीट राऊंडला टाकायचा. हे झालेलं आहे आपलं. आता पुढील भाग वेगळा करायचा, पाठील भाग वेगळा करायचा. आता परत पुढील भाग ओपन करायचा, पुढील गळा कट करून घेऊया आणि पुढील मुंढा कट करूया. आता तुम्ही मला म्हणत असाल की आधीच का गळे कापले, तुम्ही तर कॅनव्हासवर कापता. तर हे जे कटिंग आहे ना, हे मला त्यांना द्यायचं आहे, त्या ताईंना द्यायचं आहे. म्हणजे हे जसंच्या तसं ठेवून ते त्यांच्या नवीन कपड्यावर कटिंग करू शकतात. आता इथे मी काय केला, मुंढा मोजला जो 11.5 इंच आलेला आहे. आता आपल्याला हे उरलं बघा, एवढंच कापड उरलेलं आहे, त्याच्यामध्ये मी स्लीव्सचं कटिंग करायला घेते आहे. स्लीव्सची उंची आहे 16 इंच, म्हणजे मार्जिन वगैरे पकडून 16 इंच झालेली आहे. ही फोल्ड जी टाकली आहे ती मी 11 इंचावर टाकलेला आहे. का 11 इंचावर? कारण आपण मुंढा मोजला तो 11.5 इंचाचा होता म्हणून. इथे खाली आपण नीट सरळ लाईन करून घ्यायची आहे, कपडा सरळ करून घ्यायचा आहे. 17 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. 3.5 इंचावर कॅप हाईट घेतली आहे. आता इथे आपण क्रॉसमध्ये 11 इंचावर जायचं आहे आणि 1 इंच आतमध्ये. जे काय आलेलं आहे त्याचा हाफ भाग करायचा, सरळ एक लाईन मारायची आणि त्याचे 3 पार्ट करून घ्यायचे. आणि आपण जसा मुंढ्याला आकार देतो ना तसा आकार द्यायचा आहे, एक बाहेरील मुंढ्याचा आणि एक आतील मुंढ्याचा. आता आपण परत मोजून बघायचं आपलं येतंय का 11.5 इंच. हे पहा आलं, बाहेरचा मुंढा पण आला, आतला मुंढा पण मोजायचा, येतो बरोबर 11.5 इंच येतो. कमी जास्त असेल तर थोडंसं वाढवायचं किंवा कमी करायचं. आता इथे आपला स्लीव्सचा राऊंड आहे 7 इंच. 7 इंचावर आपण मार्किंग करूया. इथे मी 8 इंचावर केलेलं आहे आणि 1 इंच आतमध्ये येते. आता आपण ही क्रॉस लाईन मारून घेऊया. झालेलं आहे आपलं पूर्ण स्लीव्सचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण कटिंग करूया.
आता इथे मी पुढील मुंड्याचा पार्ट कापून घेते आहे आणि त्याला मार्किंग पण केलेलं आहे चॉकने की हा पुढील भाग आहे आणि पाठील भाग वेगळा आहे आणि मध्ये पण नॉचेस पाडून घ्यायचे. संपूर्ण कटिंग झालेलं आहे आपलं. हे टॉप पार्टचं कटिंग आहे, हे दोन्ही टॉप पार्ट आहेत आपले. आता मी हे व्यवस्थित घडी करून पॅकिंग करून देते त्यांना. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये काय पाहायचं आहे हे नक्की सांगा. ज्या काही तुमच्या म्हणणं असेल ते मी ऐकेन. थोडासा वेळ जाईल मला त्या वस्तू अवेलेबल करायला, पण मी नक्की तुमच्या म्हणण्यावर मी तो व्हिडिओ टाकेन. जर मला ती गोष्ट येत असेल तर 100% मी तो व्हिडिओ बनवणार. पेपर ड्राफ्टिंगचा तर नक्कीच बनवेन. तर हे पहा, हे त्यांना हवं होतं कटिंग, कारण ते असेच्या असे हे कुर्ता ठेवणार आणि ते कटिंग करणार आहेत त्यांचं. आता मी हे पॅक करते आहे, तुमच्यासमोरच पॅकिंग करते आहे आणि आता हे मी बाय पोस्ट किंवा बाय कुरिअर त्यांना त्यांच्या ॲड्रेसवर पाठवून देणार. लाईक करा, हाईप करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.